आदरणीय आईच्या आठवणीसाठी वेगळ्या पद्धतीनं ती आयुष्यभर जे जगली, तिचं जगणं एक प्रेरणास्त्रोत बनावं या भूमिकेसाठी संपूर्ण स्त्रियांचा सन्मान, स्त्रियांच्या सन्मानाचा, शिक्षणाचा आदर, त्यांना समाजामध्ये प्रतिष्ठा मिळायला पाहिजे हा असणारा आग्रह, त्यांच्यातल्या सुप्त कलागुणांना एक व्यासपीठ मिळावं आणि त्यांच्यातला आत्मविश्वास अजून वृद्धिंगत व्हावा अशा अनेक संकल्पनातून खरं तर सुरू झालेलं हे दिव्य शोभाईचं पाचवं पर्व, हे पर्व संपन्न करत असताना सुनांचा हा पहिलाच प्रयोग ह्या वर्षी आपण या ठिकाणी करायचं ठरवलं. मला सुरुवातीला वाटलं ही संकल्पना मांडत असताना तर ह्यामध्ये कोण भाग घेईल का, खरंच महिला अशा बाबा आम्ही चांगल्या सासू सुना आहोत हे समाजासमोर सांगायचं धाडस करतील का, हा प्रश्न खरं तर मला ह्या स्पर्धा ज्या वेळेला आपण अनाऊन्स केल्या त्यावेळेला वाटलं. आणि बघता बघता 14 एंट्री त्यामध्ये आल्या आणि ह्या 14 एंट्री आल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात एंट्री आल्या ह्याचं आश्चर्य वाटलं. मला ह्या व्यासपीठावर सांगितलं पाहिजे, अतिशय चांगलं हा कार्यक्रम खरं तर ह्या ठिकाणी आपण ऑर्गनाईज करू शकलो. म्हणजे मला सांगायला हरकत नाही की माझ्यासुद्धा डोळ्यात 2-3 वेळेला पाणी आलं. म्हणजे इतकं सुंदर ह्या नात्यांचं स्वरूप आपल्याला आपल्या परिसरात बघायला मिळतं. खरंच हा संस्कार आपल्याला आज जपायला मिळाला आहे. परमेश्वरानं एवढं मोठं भाग्य आपल्याला दिलं असं वाटतं की अशा लोकांच्यामध्ये ह्या परिसरामध्ये त्यांना आपल्याला जन्म दिला आहे, ह्या लोकांच्यासाठी काम करायला मिळतंय. हा खरं तर मानवतेचा संस्कार आम्ही आज पुढं नेऊ शकतोय हे ऐकल्यानंतर त्या ठिकाणी बघायला मिळालं. पण मी जे ऐकलं की आमच्या मंडपाळल्यासारख्या छोट्याशा गावातल्या एका मुलीचा पहिला नंबर आला आणि तिनं तिच्या हातावर राधा आणि कृष्णाचं सगळं आयुष्य, त्यांच्यातला संवाद त्यांच्या आयुष्याचं वर्णन पूर्ण हातावर त्या मेहंदीच्या रूपानं मांडणं, आमच्या आईची प्रतिमा एका मुलीनं तिच्या हातावर मांडणं, या कार्यक्रमाचं स्वरूप एका हातावर मांडणं, इतक्या प्रकारचं कौशल्य खरं तर ह्या मेहंदीच्या स्पर्धेमध्ये ह्या परिसरातल्या मुली दाखवू शकतात.